स्वामी शक्ती नेहमी आपल्या सोबत असते. आपल्या प्रत्येक संकटांचा सामना ती करत असते. त्यासाठी फक्त आपला आपल्या स्वामींवरती विश्वास असायला पाहिजे. कितीही मोठे संकट आले किंवा अडचण आली तर त्यावेळी आपण शक्य असल्यास स्वामी केंद्रात जावे, नाहीतर स्वामींचे नामस्मरण करावे. स्वामींना अंतरात्म्यापासून हाक मारावी. स्वामी नक्कीच शंभर टक्के आपल्याला योग्य तो मार्ग दाखवणार, योग्य ती दिशा दाखवणार. अपयशाची अनेक कारणे आहेत, जसे की अज्ञान, अक्षमता, दृढ निश्चयाचा अभाव किंवा ध्येयाप्रती उत्साहाचा अभाव. परंतु तुमच्या पराभवासाठी तुम्ही इतरांना दोष देऊ नका. मोठे ध्येय निश्चित करा आणि आत्मविश्वास, चांगला संकल्प आणि धैर्याने तुम्ही पुढे चला. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. तुमचे ध्येय निश्चित करा, लपलेल्या कलागुणांना ओळखा आणि त्यांचा समाजाच्या हितासाठी वापर करा. परिश्रम आणि समर्पणाने यश मिळते आणि प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर त्यापासून कोणीही वंचित राहू शकत नाही. स्वामी स्वतः त्यांना सर्व काही भरभरून देत असतात. जीवनभरात कोणतेही मोठे काम करण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे, आपल्या आईवडिलांचा, शिक्षकांचा आणि देशाचा आदर करणे अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक व्यक्तीने निर्भयपणे आपले ध्येय निश्चित केले पाहिजे आणि पूर्ण धैर्याने ते साध्य करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले पाहिजे. सर्व महान उद्दिष्टे अशा लोकांनी साध्य केली आहेत ज्यांनी त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी लहान आणि खूप सोपी सुरुवात केलेली आहे. जर तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल तर कोणतेही ध्येय गाठणे अशक्य नाही. म्हणूनच विचारशील व्हा, उत्स्फूर्त व्हा, सत्यवादी व्हा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःचा आदर करा. आत्मसन्मान आणि शरीराच्या प्रतिमेसाठी एखाद्या व्यक्तीने स्वतःचा आदर करणे खूप गरजेचे आहे. असे केल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वासाने भरलेली व्यक्तीच आपल्या जीवनात विधायक योगदान देऊ शकते. माणसाने प्रत्येक काम शांत आणि आनंदी मनाने केले पाहिजे. जगात कठोर परिश्रमाला पर्याय नाही. जोपर्यंत स्वतःवरचा विश्वास जिवंत आहे तोपर्यंत यश अजिंक्य नाही. मग आपण जगातील कोणत्याही उंचीला स्पर्श करू शकतो. आज मानसशास्त्राच्या क्षेत्रात भावनांवर जास्त भर आहे. संशोधन झाले आहे. मानसशास्त्र सांगते की मनुष्य जे काही विचार करतो ते संस्कार त्याच्या अवचेतनात पोचतात आणि तेच संस्कार कालांतराने त्याच्या प्रवृत्तीचा आणि वर्तनाचा भाग बनतात. तो जे जे काही विचार करतो तोच ते बनतो. म्हणून शुद्ध व्हा, सचेतन व्हा आणि आपल्या रूपात परत या.
शुद्ध चैतन्य म्हणजे त्या अवस्थेत ते जाग्रत नसतो, ना स्वप्नात ना गाढ झोपेत असतो. या तिन्ही स्थितींच्या पलीकडे मनुष्याला पूर्ण जागृती किंवा शुद्ध चैतन्य प्राप्त होते. हा आत्म्याचा मूळ स्वभाव आहे. शुद्ध आणि सात्विक बुद्धी म्हणजे जे बुद्धीच्या पलीकडे असलेले शाश्वत आत्म्याचे स्वरूप ओळखणे. त्यामुळे स्वावलंबी व्हा. शरीर, इंद्रिये, मन, अहंकार, बुद्धी आणि विवेक ही सर्व कार्ये किंवा निसर्गाचे भाग आहेत आणि भौतिक सुख हे नश्वर आहे. हे सर्व आत्म्याला वेढते आहे. यामुळे आत्मा मर्यादित आणि व्यक्तिनिष्ठ आहे. निसर्गाच्या या घटकाला घेरल्यामुळेच संघर्ष, कोंडी, दुःख आणि दिशाहीनता आहे. पण त्यात जे शुद्ध चैतन्य प्रकाशित होत आहे तो म्हणजे आत्मा. जो मनुष्य साक्षी स्थितीत स्थित आहे आणि ज्याला आपल्या अस्तित्वाची खोल जाणीव आहे तो हळूहळू आत्म आत्मज्ञान झाल्यावर माणूस मुक्त होतो. भक्ती म्हणजे आनंद, भक्त असणे म्हणजे प्राप्ती नाही, हे कृपेचे पूर्ण अर्पण आहे. भक्ती किंवा प्रेमासाठी केलेल्या प्रयत्नांना भक्ती म्हणत नाही. आत्म्याच्या खोलीतून पूर्ण निस्वार्थ भावनेने प्रयत्न केले तरच हरिकृपा अनुभवता येते. आध्यात्मिक सिद्धी ही जीवनाची मूलभूत उपलब्धी आहे. आध्यात्मिक ज्ञानाने माणूस निस्वार्थ कर्मयोगी बनतो. जो सर्वांकडे समानतेने पाहतो तो माणूस सक्षम नाही, ज्याच्याकडे भरपूर संसाधने आहेत. समर्थ तोच आहे जो आपला जीवन समजून घेतो. जर त्याला समजले नाही तर आपण ते स्वीकारले पाहिजे. हा कमजोर आहे. जे ज्ञान अतूट प्रकट होते त्याला आध्यात्मिक ज्ञान म्हणतात. आत्म्याच्या खोलात गेल्यावरच कळते. शिक्षणाने विद्वान अहंकाराने ग्रस्त आहेत आणि नम्रतेचा अभाव असतो तर शिक्षणाचा पहिला गुणच म्हणजे नम्रता. ज्ञान खऱ्या अर्थाने माणसाच्या मुक्तीचा मार्ग मोकळा करत असते. त्यामुळे तुम्ही ज्ञानी बना. स्वतःची किंमत स्वतः करा. आजकाल धावपळीच्या जीवनात आपले आयुष्य किती सुंदर आहे याकडे आपले लक्ष नाही. दररोज दिसणारी गोष्ट म्हणून आपण बऱ्याच गोष्टी बघून न बघितल्यासारखं करत असतो. जे आपल्याजवळ असते त्याची किंमत आपल्याला कधीच कळत नाही आणि जी वस्तू माणसाची आपल्या रोजच्या जीवनाची सवय होऊन जाते तेच जेव्हा आपल्यापासून दूर जाते तेव्हा आपल्याला त्याची किंमत कळते, ती वस्तू असो किंवा व्यक्ती. किंमत हा आपल्या सर्वांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा शब्द आहे आणि तो सर्वांना निश्चितच परिचयाचा, ओळखीचा आहे. दैनंदिन जीवनात आपण रोज हा शब्द ऐकत असतो, बोलत असतो की हाच किंमत शब्द आपण रोजच्या जीवनात वेगवेगळ्या अर्थाने वापरत असतो.
जसं तुला माझ्या आयुष्यात आता काही किंमत नाही, हीच किंमत केली का? शब्दाला किंमत असते, काही गोष्टी फार किमती असतात, अशा वगैरे वगैरे बरेच वेळेस आपण वाक्य बोलतो. कधी कधी आपण एखाद्याला खूप काही पण बोलतो, त्यावेळी मनाला इतकं झोंबतं की तळपायाची आग मस्तकाला जायला वेळही लागत नाही. तर कधी हाच शब्द इतका सुखावतो की आपण अगदी आनंदाने डोहात डुबक्या मारायला लागतो. ज्याला यातील फरक समजला तो खरोखर धन्य आहे, नाहीतर आयुष्यभर त्याचा कसा व्यवहार होईल काही सांगता येत नाही. आयुष्यात आपल्याला आपली अर्थातच स्वतःची किंमत माहीत असणं खूप गरजेचं आहे. आपली किंमत किती हे ठरवणारे आपण स्वतःच आहो आणि आपली किंमत ठरवणं हे आपल्याच हातात असतं. म्हणून स्वतःच स्वतःची किंमत ठरवणं इतकंही सहज सोपं नाही. हो, आयुष्यात स्वतःची किंमत स्वतःला माहीत असणं हे खूप गरजेचं आहे. स्वतःची किंमत ठेवा तरच जग आपली किंमत करेल. स्वामी भक्तांनो, स्वामीवरती तुम्ही विश्वास ठेवा, त्यांची भक्ती करा, तुम त्यांचे नामस्मरण करा. तुम्हाला कोणापुढेही झुकण्याची वेळ येणार नाही. स्वामींना तुम्ही शरण जा, कोणाच्याही पाया पडण्याची तुम्हाला वेळ येणार नाही. स्वामी भक्ती करा, तुमच्या आयुष्यात तुम्हाला कशाचीही कमतरता भासणार नाही. सर्व काही तुम्हाला न मागता मिळणार आहे. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी दाबून मी देवाचा देव माझा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. आणि सतत महाराजांच्या माऊलीच्या आपल्या स्वामी आईच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ.